तर सध्याची ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय. बदलापूर रेल्वे स्थानकामधली ट्रॅकवरून हटण्यासाठी आंदोलक अद्यापही तयार नाही आहेत. पालकांनी, नागरिकांनी शाळेच्या विरोधामध्ये हे आंदोलन पुकारलेलं आहे. हे सगळे पालक शाळेच्या प्रशासनासोबत बोलण्यासाठी गेले होते, मात्र शाळा प्रशासनाने तब्बल 12 तास या पालकांना खोळंबून ठेवलं होतं. सध्याची ही दृश्य आपण बघतोय. मोठ्या संख्येने आंदोलक आणि पालक वर्ग हा ट्रॅकवरती उतरलाय. त्यामुळे मागच्या 2.5 तासांपासून उपनगरीय रेल्वेची वाहतूक, जी मध्य रेल्वेची वाहतूक आहे, ती सुद्धा खोळंबलेली आहे. अप आणि डाऊन मार्गावरची वाहतूक पूर्णपणे बंद झाली आहे. बदलापुरातल्या एका नामांकित शाळेमध्ये 2 अल्पवयीन म्हणजे अगदी 4 वर्षांच्या मुलींवरती तिथल्या शाळेमधल्या शिपायानंच अत्याचार केलेले होते. लैंगिक अत्याचाराचं प्रकरण समोर आलं होतं आणि त्यानंतर बदलापूरमध्ये संतापलेल्या पालकांनी आता रेल्वे ट्रॅकवरती उतरून आंदोलनाला सुरुवात केली आहे. या विकृत नराधमाला फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी या सगळ्या आंदोलनकर्त्यांची आहे, या सगळ्या पालकांची आहे. सगळ्या राजकीय नेत्यांच्या प्रतिक्रिया सुद्धा आपण बघतोय.
आता माझी बॅटरी पण संपली.
या आरोपीला फाशीच्या शिक्षेची मागणी केली जाते. मुख्यमंत्र्यांनी कठोरात कठोर शिक्षा देण्याचं आश्वासन सुद्धा दिलेलं आहे. तर सावित्री समिती, विशाखा समिती अशा वेगवेगळ्या समित्या आता शाळेच्या स्तरावरती राबवण्यात येतील असं शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी म्हटलंय. पोलीस वारंवार या आंदोलकांना विनवण्या करता आहेत ट्रॅक रिकामी करण्याच्या संदर्भात. पोलिसांनी हात जोडून या आंदोलकांना या ट्रॅकवरून बाजूला होण्याच्या संदर्भात विनंती केलेली होती, मात्र आंदोलक संतापलेले आहेत, त्यामुळे ट्रॅक रिकामी करण्यासाठी या आंदोलकांनी नकार दिलाय आणि अजूनही हे आंदोलक याच ट्रॅकवरती बसलेले आहेत. त्यांनी ठिय्या मांडलेला बघायला मिळतोय. जोरदार घोषणाबाजी सुद्धा या बदलापूर रेल्वे स्थानकाच्या परिसरामध्ये होती आहे. साधारणतः मागच्या 3 तासांपासून हे आंदोलन सुरू आहे. शाळेने केवळ माफीनामा पहिल्या वेळेला सादर केलेला होता पालकांच्या समोर, मात्र संतापलेल्या पालकांच्या जमावाला पाहिल्यानंतर शाळेनं मुख्याध्यापिकेचं निलंबन केलंय. संबंधित मुलीच्या वर्ग शिक्षिकेचं सुद्धा निलंबन करण्यात आलेलं आहे. तर या लहान मुलांना सांभाळण्यासाठी ज्या सेविका असतात त्या 2 सेविकांचं सुद्धा निलंबन झालंय. दीपक केसरकर यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि तातडीनं त्याच्यावरती कारवाई केली जाणार आहे.
नागरिकांनी शाळेच्या विरोधामध्ये हे आंदोलन पुकारलेलं आहे आणि या सगळ्यांची एकच मागणी आहे की या आरोपीला कठोरात कठोर फाशीची शिक्षा आणि ती सुद्धा तातडीनं देण्यात यावी, जेणेकरून अशा पद्धतीचा अत्याचार करण्याची यापुढे कुणाचीही हिंमत होणार नाही आणि अशा पद्धतीच्या वृत्तींना चांगली जरब बसेल. हे प्रकरण समोर आल्याच्या नंतर पोलिसांनी सुद्धा याविषयी तक्रार करून घेण्यासाठी टाळाटाळ केलेली होती. त्या संबंधित अधिकाऱ्याचं सुद्धा आता बदली करण्यात आलेली आहे. त्यामुळे जवळपास 7 दिवसांच्या प्रकरण नंतर हे प्रकरण आता समोर येताना दिसतंय. त्यामुळे पोलिसांच्या एकूणच कार्यक्षमतेवरती सुद्धा पालकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलंय. या शाळेमध्ये असणारे सीसीटीव्ही सुद्धा बंद होते याची सुद्धा माहिती समोर आलेली आहे. त्यामुळे शाळा प्रशासनावरती सुद्धा आता एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. संतापलेले पालक या रेल्वे ट्रॅकवरून हटण्यासाठी तयार नाहीयेत. विद्यार्थिनींवरती झालेल्या अत्याचाराच्या पार्श्वभूमीवरती या पालकांनी आता रेल्वे ट्रॅकवरती उतरून मागच्या 3 तासांपासून हे आंदोलन सुरू केलंय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.